नमस्कार मंडळी, तर आपण आज बनवूया चिकन टिक्का मसाला. त्याच्यासाठी आपण या अर्धा किलो चिकन आणलं बघा, मस्त असं फ्रेशमध्ये. हे बघा, त्याला मॅरिनेशन करायला आपण एवढं साहित्य घेतलं बघा. लाल तिखट घेतलंय, धने पावडर घेतलंय, चिकन मसाला घेतलाय, हळद घेतली आहे आणि मीठ घेतलंय. हे बघा, दही घेतलंय. हे बघा, अद्रक लसूण पेस्ट घेतली आहे, थोडा खडा मसाला घेतलाय, त्याच्यामध्ये लवंग आहे, मिरी येतं, दालचिनी आहे आणि हे बघा जिरे येतं बघा असे. आणि हे बघा, हे आपल्याला असा मसाला बनवायला आहे ना, हे बघा, हे असं एवढं घेतलंय, 2 टमाटे घेतलेत, एक लिंबू घेतलंय, कोथिंबीर घेतली आणि कांदा घेतलाय. तर चला आपण काय करू, हे मॅरिनेशन करू सगळं. चिकन मॅरिनेशन करून घेऊ. हे बघा, अद्रक लसूण पेस्ट आहे, अद्रक लसूण पेस्ट याला लावून घेऊ. हे बघा, हे घेऊ अशी अद्रक लसूण पेस्ट. हे बघा, हे चांगली मस्त असे कालून घ्यायचं, हे मस्त अशी मॅरिनेशन करून घ्यायचं. याला चिकन टिक्का मसाला करणार आहेत आपण आज. हे बघा, अशी अद्रक लसूण पेस्ट लावून घ्यायची अशी प्रत्येक पीसला आणि त्याच्यामध्ये बघा ही टाकायचं. हे बघा, आपण ही धने पावडर घेतलेली एवढी, हे बघा ही चिकन मसाला आहे, ही हळद घेतली, एवढं मीठ घेतलंय आणि हे बघा ही लाल तिखट घेतलंय. तर आपण काय करू, ह्याला मस्त असं मॅरिनेशन करून घेऊ. हे सगळं एक खट्याच टाकू आपण आता. हे बघा, ह्याला असं मस्त आता हलवून घेऊ. एकदम भारी अशी रेसिपी आजची ही. हे बघा, असं मस्त असं हे करून घ्यायचं. हे बघा, हे मॅरिनेट करून घ्यायचं, म्हणजे याला मस्त असा मसाला लावून घ्यायचा. आणि वरून काय करणार आपण आता, हे बघा, हे लिंबू आहे का लिंबू, हे लिंबू पिळणार आहेत आपण मध्ये, अर्ध लिंबू. हे बघा, मस्त असा लिंबाला रस आहे. हे बघा, आपण मध्ये अर्ध लिंबू पिळलेलं आहे, ह्याला बी चांगलं मस्त असं हलवून घ्यायचं. हे बघा, असं मस्त हलवून घ्यायचं. आता ही जी दही घेतलेली आहे आपण, हे 5-6 चमचे दही टाकायचं. हे बघा, आपण 5 चमचे दही टाकलेलं आहे. हे दही बी मस्त याच्यामध्ये असं कालून घ्यायचं आता. हे बघा, ह्याला आता 20 मिनिटं मस्तपैकी असं मॅरिनेशन होऊ द्यायचं. मग मस्त बनवू आपण chicken tikka masala. Chicken marinate होतंय तोवर आपल्या तिकडं, तोवर आपण काय करू, मसाल्याची तयारी करून घेऊ. त्याच्यासाठी बघा, आपण 2 टमाटे घेतलेत, कांदा घेतलाय आणि कोथिंबीर घेतली. ह्याची काय करू, पेस्ट करून घेऊ. टमाटे टाकून घेऊ आपण मध्ये, कोथिंबीर टाकून घेऊ थोडी आणि कांदा टाकून घेऊ. चला आता याची पेस्ट करू.
मसाल्यासाठी आपण ही पेस्ट केली आहे. चिकन मॅरिनेट झालंय. आता आपण टिक्का मसाला करायला सुरुवात करू. त्याच्यासाठी आपण वरी पॅनचा तवा ठेवलाय गॅसवर. हे बघा, त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकलंय. तूप टाकायचं एक चमचा, एक चमचा तूप टाकलंय आणि थोडं तेल टाकायचं. हे चांगलं तेल आणि ती तूप जरा गरम होऊ द्यायचं. हे बघा, हे मॅरिनेट झालेलं चिकन आहे ना, आता त्याच्यात टाकून द्यायचं आहे आपल्याला. चिकन टाकून घेतलंय सगळं. आता ह्याला मस्तपैकी असं फ्राय होऊ द्यायचं. चिकन टिक्का मसाला असं 5 मिनिटं असं ह्या बाजूने ठेवायचं आणि 5 मिनिटं पुन्हा मग तिकडल्या बाजूने ठेवायचं. हे पलटून घ्यायचं. ह्याला मस्तपैकी असं शिजू द्यायचंय. 5 मिनिटं आपण ह्या साईडकडून ह्याला शिजू दिलंय. आता ह्याला पलटून घेऊ आणि 5 मिनिटं ह्या साईडकडून शिजू देऊ. चिकन टिक्का मसाला बघा, रटा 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 शिजायला लागलाय आणि त्याला बघा किती त्याच्या अंगचं पाणी सुटलंय. त्याला मस्तपैकी आपल्याला शिजून घ्यायचंय, त्याच्यात पाणी नाही ठेवायचं. चिकन टिक्का मसाला चिकन मस्त असं खरपूस होऊ द्यायचं. बघा चिकन खरपूस व्हायला लागलंय. बघा चिकन मस्तपैकी असं खरपूस झालेलं आहे. आता हे चिकन काढून घेऊ आणि आपण मसाल्याची तयारी करू. आणि शिजलंय बी मस्त. चला हे आता चिकन आपण काढून घेऊ. बघा मस्त असं खरपूस झालंय बघा. हे बघा चिकन चांगलं खरपूस करून आपण काय केलंय का परातीत काढून घेतलंय. आता आपल्याला मसाल्याची तयारी करायची आहे. चला मसाल्याची तयारी करू आपण. हे बघा त्याच्यातच आपल्याला आहे ना फोडणी द्यायची मसाल्याची. हे चिकन ज्याच्यात आपण हे खरपूस करून घेतलंय ना, मसाला टाकणार आहे आता. हे बघा तेल अजिबात टाकलेलं नाही, तेल सुटलेलं आहे ऑलरेडी, तेल आहे त्याला. हे बघा, हे मसाल्याला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे मसाला बी.
हे बघा, कांदा, टमाटर आणि कोथिंबीरची पेस्ट टाकलेली आहे. हे बघा, हिला आता मस्त असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. मसाला चांगला शिजायला लागलाय, एकदम भारी मसाला शिजू द्यायचा ती. मसाला मस्तपैकी असा शिजलाय, मसाल्याने तेल बी सोडलंय, मसाल्याने मस्तपैकी तेल सोडलंय. त्याच्यामध्ये आपण आता खडा मसाला टाकून देऊ. हे बघा, थोडा आपण लाल मिरची पावडर टाकली थोडी, घरगुती काळं तिखट 1 चमचा, आणि बघा ही चिकन मसाला आहे. आपण मीठ टाकणार नाहीत मध्ये, मीठ आपण शिजतानाच टाकलेलं आहे त्याला, म्हणजे ते टिक्क्या करायला होतात का तेव्हाच मीठ टाकलेलं आहे आपण. चिकन टिक्क्या, हे चिकन टिक्क्या मसाला या मसाला चांगला परतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता ही खरपूस केलेलं चिकन टाकून द्यायचं. हे मस्त असं फर्स्ट क्लास पैकी हलवून घ्यायचं. ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घेऊ. मस्तपैकी असा चिकन टिक्का मसाला तयार झालाय बघा. आता आपण हे खाऊन बघू कसा झालाय ते. तेल बी मस्त सुटलंय वायाला. हे बघा मंडळी, असा मस्तपैकी आपला चिकन टिक्का मसाला तयार झालेला आहे बघा. हे बघा सोबतच आहे ना, हे बघा कांदा आहे सोबत, लिंबू आहे आणि चपात्या. आता कांद्याशिवाय खायला मजाच नाही. तर चला बघू आपण आता कसा झालाय चिकन टिक्का मसाला. असा हा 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 शिजला बी मस्तच. हे बघा मंडळी, या जेवायला. एकदम मस्त झालेला आहे चिकन टिक्का मसाला, एकदम कमी साहित्यात. तुम्ही बी घरच्या घरी ही रेसिपी ट्राय करा, एकदम भारी झाली आहे. या जेवायला.